मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकरता आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार तीन आर्थिक लाभ, मिळणार थकबाकी फरकासह इतरही आर्थिक लाभ. जाणून घ्या सविस्तर ह्या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये सदर लाभ हे थकबाकी फरकासह अदा केले जाणार आहे. पहिलं आहे केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने डीए. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे वाढीव तीन टक्के महागाई भत्ता माय जुलै दोन हजार पंचवीस पासून थकबाकीसह अदा केला जाणार आहे. यामुळे एकूण डीए दर हे अठ्ठावन्न टक्के पर्यंत पोहोचणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय लवकरच निर्गमित केला जाणार आहे. दुसरा आहे वाढीव प्रोत्साहन भत्ता. मित्रांनो, आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगापासून प्रोत्साहन भत्ता हा मूळ वेतनाचे पंधरा टक्के किमान दोनशे रुपये कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत अदा करण्याबाबत वित्त विभागामार्फत आठ बारा दोन हजार रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. यामुळे सदर आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सहा पासून वरील प्रमाणे प्रोत्साहन भत्ता थकबाकी फरकासह अदा करण्यात येणार आहे व चालू वेतनापासून कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढ करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि तिसरा आहे मित्रांनो, सुधारित वेतन श्रेणी. मित्रांनो, दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारप्रमाणे आठव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ लागू केला जाणार आहे. सदर आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू होण्यास माहे सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाट पाहावी लागेल, पर्यंत पर्यंत प्रत्यक्ष लाभ हा दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून मिळणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.